आयुष्यात कधी टेन्शन आले तर या 10 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. जीवन जगत असताना आपण सगळेच जण तणावाला तोंड देत असतो. मग तो रिझल्ट असो, नोकरीतली पूर्ण करावी लागणारी डेडलाईन असो, स्ट्रेस हा प्रत्येकालाच येतो. पण तो कसा दूर करायचा याच्या खूप सोप्या टिप्स असतात. नंबर 1, दीर्घ श्वास घ्या. श्वासाचं तंत्र खूप प्रभावी असतं. ताठ बसून नाकपुडीनं दीर्घ श्वास घ्या आणि तोंडाने तो सोडा. नंतर डाव्या नाकपुडीनं श्वास घेऊन तो उजव्या नाकपुडीनं सोडा. पुन्हा उजव्या नाकपुडीनं घेऊन तो डाव्या नाकपुडीनं सोडा. दीर्घ श्वास घेतल्यानं तुमचा रक्तदाबही नॉर्मल होतो. नंबर 2, मेडिटेशन. शांत डोळे मिटून बसा. सगळं लक्ष तुमच्या श्वासावर केंद्रित करा. मेडिटेशनचे अनेक प्रकार आहेत. सकारात्मक विचारावर लक्ष केंद्रित करून मेडिटेशन करता येते. मला शांत वाटतंय, सुंदर आहे असं म्हणतही तुम्ही ध्यान करू शकता. नंबर 3, तुम्ही जे करता त्यात लक्ष घाला. कुठलीही गोष्ट सुरू करताना फक्त त्याच गोष्टीचा विचार करा. जेवत असाल तर जेवण एन्जॉय करा. त्यावेळी दुसरा कुठलाही विचार मनात आणू नका. नंबर 4, व्यायाम आणि योग करा. तणाव जाणवला की धावा. तुमची एनर्जी चॅलेंज करा. योग करा. त्यामुळे मेंदूत डिप्रेशन येणाऱ्या रसायनावर चांगला परिणाम होईल. नंबर 5, गाणी ऐका. अनेक तज्ज्ञ असं सांगतात की संगीत हे खूप चांगलं औषध आहे. तणावात असाल तेव्हा नेहमी गाणी ऐका. नंबर 6, शरीराला मसाज करा. पार्लरमध्ये जाऊन शरीराला मसाज करून घ्या. याने तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल, अंगातला आळस निघून जाईल, काम करण्यात उत्साह येईल. नंबर 7, खळखळून हसा. हसणं हे अनेक टेन्शनवर उत्तम पर्याय आहे. यामुळे तुमचे स्ट्रेस हार्मोन्स कमी प्रभावी होतात आणि तणाव कमी होतो. नंबर 8, शरीराच्या अवयवावर फोकस करा. जमिनीवर आडवं व्हा, दीर्घ श्वास घ्या आणि प्रत्येक अवयवावर लक्ष केंद्रित करा. स्ट्रेस हा यावर कसा विपरीत परिणाम होतो हे लक्षात घ्या. नंबर 9, तुम्हाला आवडणाऱ्या व्यक्तींना जाऊन भेटा. टेन्शनवर हेही चांगलं औषध आहे. तुम्हाला आवडणाऱ्या व्यक्तींना अवश्य जाऊन भेटा. तुमचं मन हलकं करा. मन मोकळेपणाने बोला. नंबर 10, कृतज्ञता भाव ठेवा. आपल्याकडे काय नाही हे पाहण्यापेक्षा काय चांगलं आहे या गोष्टीचा नेहमी विचार करा, म्हणजे तणाव राहणार नाही. आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. अनेक जण अनेक गोष्टीपासून वंचित राहतात. ज्या तुम्हाला मिळालेल्या असतात याचा विचार करा.